मालेगाव कॅम्प परिसरात 50 विद्यार्थी असलेली अंधशाळा दाखवून शासनाची फसवणूक करून 24 कर्मचारी दाखवत वेतन व अनुदान लादण्याचा प्रकार घडला असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते विठोबा ध्यानध्यान यांनी केलाय. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव ही पाठवलेला आहे. मालेगाव येथील अंध शिक्षण व प्रशिक्षण संस्था नावाने रावळगाव नाका परिसरात संस्थाचालक मुख्याध्यापक यांनी संगनमताने केवळ 7 विद्यार्थी असताना 50 विद्यार्थी असल्याचा भासवून त्यात 24 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी दाखवून त्यांचे वेतन व वसतिगृह अनुदान घेत अनेक वर्षांपासून शासनास लाखो रुपयांचा गंडा घातला असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते विठोबा ध्यानध्यान यांनी केलाय. या संदर्भात Star 1 Maharashtra न्यूजने मालेगाव येथील अंध शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्याशी संपर्क साधला असता संस्थेचे सचिव विकास मधुकर पोतदार यांनी या संदर्भात खुलासा केलाय की कार्यकर्ते विठोबा ध्यानध्यान यांनी केलेले आरोप खोटे, त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही, ते बिनबुडाचे आरोप करतात. शाळेत किती मुलं आहे याचा व्हिडिओ CCTV footage शाळेकडे. शाळेत 40 ते 50 मुले, अनेक कार्यक्रम शाळेत घेतले जातात. या कार्यक्रमात मुलांची संख्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. त्यामुळे जे आरोप केले आहे ते खोटे आरोप आहे. त्यांना आमच्याकडून काहीतरी मिळावा यासाठी ते नेहमी खोटे आरोप करीत असतात. विठोबा ध्यानध्यान त्यांच्या बहिणी मालेगाव येथील अंधशिक्षण व प्रशिक्षण संस्था येथे मदतनीस म्हणून कार्यरत आहे. त्यांना 9,000 रुपये मानधन आहे. यांची पदोन्नती द्यावी किंवा त्यांना अजून मानधन वाढवून द्यावे असे सामाजिक कार्यकर्ते विठोबा यांनी अंधशिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्याकडे मागणी केल्याचा आरोप यावेळी संस्थेचे सचिव विकास मधुकर पोतदार यांनी केलाय. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नमस्कार, मी विठोबा ध्यानध्यान, सामाजिक कार्यकर्ता, नाशिक. आज एक गंभीर प्रकरण उघडकीस मी आणलेलं आहे. मालेगाव येथील अंध शिक्षण व प्रशिक्षण संस्था संचलित अंधशाळा कागदोपत्री सुरू होती. सदर अंधशाळेत 50 विद्यार्थ्यांचं अनुदान लाटलं जात होतं. तिथे फक्त 7 विद्यार्थी होते व 7 विद्यार्थ्यांवर 24 कर्मचारी दाखवून त्यांचे वेतन व वेतनेतर अनुदान लाटून शासनाची मोठी आर्थिक फसवणूक होत होती. सदर प्रकरणाबाबत मला कुणकुण लागल्यानंतर मी माहिती अधिकारातून सर्व माहिती प्राप्त करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे डिसेंबर महिन्यात तक्रार केली होती. माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करून संबंधित अंधशाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव समाज कल्याण विभागाकडे पाठवण्यात आला आहे. परंतु माझ्या तक्रारीत मान्यता रद्द करणं ही माझी मोठी बाब नव्हती. ज्यांनी शासनाची फसवणूक करीत अनुदान व वेतन घेतले त्या संस्थाचालक, मुख्याध्यापक, अधीक्षक तसेच जिल्हा परिषद प्रशासनातील सर्व संबंधितांवर फौजदारी कारवाई होऊन त्यांच्याकडून हे वेतन वसूल व्हावे, हे अनुदान वसूल व्हावे व त्यांच्या प्रॉपर्टीवर टाच बसावा ही माझी मागणी आहे.
साहेब, आमच्यावरती झालेले जे आरोप आहेत ते सारे आरोप खोटे आहेत. याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही.
हे केवळ त्यांनी त्याच्या मानसिक आमच्या विरुद्ध त्याची जी ही आहे त्या भावनेतून त्यांनी ह्या कंप्लेंट केल्या आहे.
नेमकी काय भावना आहे त्यांचीवाली? का म्हणून कंप्लीट केली त्यांनी मग असं का तक्रार दाखल केली असं?
आमच्याकडून काहीतरी त्याला मिळावं, त्याच्या बहिणीला प्रमोशन मिळावं किंवा पैसे मिळावे या याच्यातून तो सतत ह्या गोष्टी करत आहे.
त्यांची बहीण कुठं कामाला आहे?
आमच्या ह्याच शाळेमध्ये आहे.
आत्ता सध्या कार्यरत आहेत का त्या?
हो, मदतनीस या पदावरती त्या आज सेवेत आहे.
बरं.
त्यांना शासन जो पगार देतं, शासन त्यांना 9,500 रुपये पगार देतं. स्वयंपाकी ह्या पदाला 50,000 रुपये पगार असतो. तर त्या मदतनीस पदावरून स्वयंपाकी पदावरती प्रमोशन मिळावं ह्या याच्यातून ते असे आरोप आमच्यावरती करत आहेत.
कधीपासून त्या इथं कार्यरत आहेत?
त्या 2003 पासून आमच्याकडे इथं सेवेत आहेत.
बरं. त्यांचं काही म्हणणं आहे का या संदर्भात? त्यांनी काय तुमच्याकडे मागणी केलेली आहे का? लिखित स्वरूपात, तोंडी स्वरूपात?
लेखी स्वरूपात काहीच नाही केली, तोंडी स्वरूपात त्यांनी अशी मागणी माझ्याकडे केली होती.
काय मागणी?
काय मागणी केली?
त्यांनी तर माझ्याकडे पैशाची सुद्धा मागणी केली होती.
काय मागणी केली?
विठोबा ध्यानध्यानने.
काय म्हणलं ते?
काय मग?
त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी त्यांच्या ज्या बहीण आहे त्यांना इथं नोकरीला लागण्याकरता 3 लाख रुपये घर विकून दिले होते. त्याच्या अगेन्स्ट मी त्यांना 25 लाख रुपये द्यावे.
बरं.
तुमचं नाव?
माझं नाव विकास मधुकर पोद्दार. मी अंधशिक्षण प्रशिक्षण संस्थेचा विद्यमान सेक्रेटरी आहे.
म्हणजे यांना जे आरोप केलेले ते सपशेल खोटे.
सारे आरोप खोटे आहेत. इथं रेग्युलर इथं कमीत कमी 45, 47 इतके मुलं हजर असतात 50 पैकी. म्हणजे पटावरील एकूण विद्यार्थ्यांपैकी किमान 85% मुलं इथं हजर असतात.
मुकेश मधुकर पोद्दार, सध्या निवासी अंधशाळेत वसतिगृह या पदावर 26 सप्टेंबर 2003 पासून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये नियमित 45 ते 48 मुलं हे रेग्युलर उपस्थित असतात. याकरिता आमच्याकडे झालेले सर्व व्हिजिटर्सचे व्हिजिट आपणास केव्हाही बघण्यास मिळतील. ते बघण्यास म्हटल्यापेक्षा आपण त्यांना वैयक्तिक जरी विचारलं ते देखील तुम्हाला सांगतील का ह्या शाळेमध्ये किती मुलं असतात. त्यानंतर ज्या शोभाबाई आमच्याकडे आहेत, शोभाबाई लच्छीराम ध्यान यांना शासनाकडून जो वेतन मिळतं ते वेतन त्यांच्या बँक अकाउंटला जमा होतं. त्या वेतनाकडून शाळा किंवा संस्था एकही रुपया कधीही मागत नाही. विठोबा ध्यान आहे, त्यांची ही बहीण आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या शाळेचं शिक्षकांचं घर झालं, बंगला झाला, 25 लाखाच्या 30 लाखाच्या इस्टेटी झाल्या, माझ्या बहिणीला काय? त्यांनी सांगितलं होतं की माझ्या बहिणीला देखील घर घेऊन द्या. आता जशी मागणी केली तसं तर कोणीच करू शकत नाही.
ह्याच निवासी अंधशाळेवर मदतनीस म्हणून या पदावर त्या कार्यरत आहे 26 सप्टेंबर 2003 पासून. त्यांचं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही माझ्या बहिणीकडून लागताना 3 लाख रुपये घेतले होते. त्या गोष्टीचं ते निरर्थक आहे. आता ती गोष्ट झाली नाही झाली ते काय आम्हाला सांगता येणार नाही. आणि त्या बदल्यात तिला फक्त तुटपुंजे पगार भेटतोय. आता जे भेटलं ते त्यांच्या नशिबाने भेटलं. शासनाने मदतनीस या पदाचा पगार हा 26 सप्टेंबरपासून कमी केला. त्या संस्थेचा किंवा इतर कर्मचाऱ्यांचा कुठलाही रोल नाही का त्यांनी सांगितलं का यांना पगार कमी द्यावा. त्यांचा पूर्ण पगार व्हावा, त्यांना सर्व भेटावं, भत्ते भेटावे, सगळं भेटावं, याकरता वरच्या लेवलला सर्व क्लास 4च्या कर्मचाऱ्यांचं भांडण देखील चालू आहे. ती केस कोर्टात देखील आहे. तर त्या गोष्टीला तो संस्थाचालक किंवा कर्मचारी काही करू शकत नाही. हे एकदम साफ खोटे.